आधी आधी.
नमस्कार. जालगाव ग्रामपंचायत अंतर्गत कुंभारवाडी या वाडीमध्ये माघी गणेशोत्सव एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालापासून समाजोन्नती मंडळ जालगाव कुंभारवाडी मुंबई, त्याचप्रमाणे ग्रामोत्सव मंडळ, महिला मंडळ आणि विकास युवक मंडळ जालगाव कुंभारवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने सालाबादप्रमाणे आयोजित केला जातो. मला आनंद वाटतो की या उत्सवामध्ये सर्व जे काही रोषणाई असेल, पूजा असेल, जे स्व साहित्य आहे, पर्यावरणपूरक त्याचा वापर केला जातो. पर्यावरणाच्या दृष्टीने कोणत्याही प्रकारची हानी होणार नाही याची दक्षता घेऊन सर्व पूजा अर्चा आणि सर्व उपक्रम राबवले जातात. त्यामध्ये संपूर्ण गावाचा निश्चितपणे चांगला सहभाग असतो आणि ग्रामपंचायतीने जे आखून दिलेले जे नियम आहेत त्यांचं काटेकोरपणे पालन आमच्या वाडीमार्फत प्रत्येक उत्सवामध्ये केला जातो. इतर आमचे उत्सव असतात, त्यामध्ये सार्वजनिक हनुमान जयंती उत्सव असतो, संत गोरा कुंभार पुण्यतिथी उत्सव असतो, त्याचप्रमाणे नवरात्र उत्सव असतो. या उत्सवामध्येही आम्ही कोणत्याही प्रकारे पर्यावरणाला हानी होईल अशा प्रकारची कोणतेही उपकरण वापरत नाही की या उलट जे पर्यावरणामध्ये उपलब्ध आहेत, वनस्पती असतील, फुलं असतील, फळं असतील, यांचा पर्यावरणपूरक वापर प्रत्येक उत्सवामध्ये केलं घेऊन समाजाच्या हितासाठी आम्ही हा कार्यक्रम दरवर्षी राबवत असतो.